पंचायतच्या निवडणुका प्रचारात रंगत आले, कशा प्रकारे मतदारांचा आपल्याला प्रतिसाद लाभतो?
वाडेवासियांनी प्रचंड उत्साह दाखवलेला आहे आणि मतदारांचा कल आणि प्रतिसाद हा निश्चितपणे महाविकास आघाडीची बाजूने राहील आहे. कारण वाड्यातल्या जनतेने त्यांच्या सुखादुःखात जाणारा, सातत्याने त्यांच्या आवाजाला हाक देणारा कार्यकर्ता म्हणून शिवसैनिकांची ओळख आहे. आणि अशात आम्ही जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निकिता निलेश गंधे आणि सर्व 17 महाविकास आघाडीचे नगरसेवक हे त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये आणि वाड्यामध्ये एक दणदणीत प्रचार रॅलीतून मतदारांना साथ घालीत आहे का हा झेंडा नगरपालिकेवर फडकावा असं आव्हान आम्ही जनतेला करीत आहोत आणि जनतेचा कल आणि प्रतिसाद निश्चितपणे आमच्या बाजूने.
झेंडा कुणाचा फडकेल?
झेंडा महाविकास आघाडीचा.
मागील सुद्धा आपलाच नगराध्यक्ष होता, आता पुन्हा संधी मिळेल का?
प्रशांत आता नगराध्यक्ष या गीतांजली कोलेकर माझ्या डाव्या बाजूला आहेत, निष्ठावंत राहिल्या त्या आणि त्यांनी आता प्रचाराचा प्रचार प्रमुख पण त्याच आहेत. आणि या उजव्या बाजूला आता माझ्या आहेत ते नगराध्यक्ष ज्या निकिता गंधे या उभ्या आहेत आणि सर्व शिवसैनिक आणि सर्वच पक्ष महाविकास आघाडीतले घटक पक्ष त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे प्रचारात रंगत आणण्याचे प्रचारात रंग भरलेले आहेत आणि निश्चितपणे विजय हा महाविकास आघाडीचा होईल.
सत्ताधारी पक्ष आहेत भाजप आणि शिवसेना, ते एकमेकांवर आता भ्रष्टाचारावरून आरोप करत आहेत, त्याबद्दल काय सांगाल आपण?
ती त्यांनीच उत्तर द्यावी, त्याचं उत्तर मी नाही देऊ शकत, सॉरी.